मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन भाजप नेते Ashish Shelar यांनी त्यांची भेट घेतली. या भेटीनं मनसे Mahayuti त सहभागी होणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये 1 तास चर्चा झाल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वीच मनसेच्या शिष्टमंडळाची देवेंद्र फडणवीसांसोबत बैठक झाली होती. आता Ashish Shelar राज ठाकरेंच्या भेटीसाठी गेले, त्यामुळे मनसे Mahayuti त येणार असं बोललं जात आहे. राज ठाकरेंची थोड्याच वेळात पत्रकार परिषद असणार आहे, त्यामुळे आता या पत्रकार परिषदेकडे खरं तर सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. लागोपाठच्या या दोन भेटीगाठी, एकीकडे मनसे शिष्टमंडळाची फडणवीसांसोबतची भेट, आता आशिष शेलारांची Raj Thackeray यांच्यासोबतची भेट आणि त्यानंतरची पत्रकार परिषद, याकडे लक्ष. काय अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आहे आपण घेऊया आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, कसं बघायचं या भेटीकडे आणि पत्रकार परिषदेत मग नेमकं Raj Thackeray काय बोलतील याकडे लक्ष असेल?
नक्कीच Raj Thackeray आशिष शेलारांची ही भेट झाल्यानंतरून एक महत्वाची पत्रकार परिषद घेत आहे. नेमकी या सगळ्या संदर्भामध्ये काय गोष्टी झालेल्या आहेत, त्याच्या संदर्भात चर्चा झाल्या आहेत, यावर सगळं स्पष्टता आहे ते Raj Thackeray देतील असंच म्हणावं लागणार आहे. कारण की ज्या पद्धतीने ही भेट आहे ती Mahayuti मध्ये सहभागी होईल मनसे यासाठी बोलली जाते आणि त्याच्यासाठीच ही पत्रकार परिषदेमध्ये आता Raj Thackeray नेमकी काय भूमिका मांडतात हे देखील बघणं गरजेचं आहे. कारण की ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी देखील एक असा इशारा देण्यात आला होता की सूचक वक्तव्य होतं त्यांचं की जे महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी असतील त्यांना आमचे दरवाजे उघडे आहेत, त्यामुळे जर अशा पद्धतीचे जर दरवाजे उघडे असतील तर त्यामध्ये मनसेला सोबत घेतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि आता Raj Thackeray नेमकी आपली भूमिका काय मांडतात याकडेच आता आपल्याला थोड्या वेळामध्ये स्पष्टता होईल.
नक्कीच गणेश, या मागच्या काळातल्या ज्या काही भेटीगाठी होत्या म्हणजे मनसे शिष्टमंडळाची फडणवीसांसोबतची भेट असेल, खरं तर त्यानंतरच या संदर्भातील चर्चेला मोठ्या प्रमाणावर उधाण आलं होतं आणि आता तर थेट शेलार म्हणजे मुंबई भाजपचे जे अध्यक्ष आहेत ते Raj ठाकरेंची भेट घेण्यासाठी पोहोचलेले होते. या भेटीगाठीनंतरची जर ही अनाउन्समेंट झाली तर ती महत्त्वाची असेल. एक 3 भिडू आहेतच Mahayuti त, आता चौथा भिडू सामील होईल असं म्हणता येईल मग याकडे?
हा, नक्कीच जर Raj ठाकरेंनी भूमिका घेतली तर चौथा पार्टनरच म्हणावा लागणार आहे की तो Mahayuti मध्ये आहे आणि यामुळे कुठेतरी लोकसभा निवडणुकीला जर भाजपला 400 प्लस जे टार्गेट आहे ठेवण्यात आलेलं आहे त्यामध्ये महाराष्ट्रातून 45 पेक्षा जास्त खासदार निवडून आणायचे आणि त्यासाठी अत्यंत फायदा होईल. कारण की जर वेगवेगळे पक्ष लढले तर त्यामध्ये मताचं विभाजन होईल आणि यासाठीच भाजप विशेष करून जे छोटे छोटे पक्ष असतील किंवा मोठे पक्ष असतील यांच्यामध्ये विभाजनी करून आपल्याकडे कशा पद्धतीने वळवता येईल यासाठी प्रश्न उपस्थित केले जातात आणि यासाठीच Raj Thackeray आज Mahayuti मध्ये सहभागी होत आहेत का या सगळ्या संदर्भामध्ये नेमकं काय भूमिका मांडतात हे देखील पाहणं आता गरजेचं आहे.
गणेश, नक्कीच एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात की लोकसभा निवडणूक त्यासाठीच ठेवलेलं Mahayuti नं टार्गेट आणि ते टार्गेट गाठण्यासाठीच म्हणून मनसेला सुद्धा आता सोबत घेण्यासाठीचा कदाचित हा विचार सुरू असावा. मतविभाजन टाळणं हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असू शकतो आणि मनसेची जी काही वोट बँक आहे ती सुद्धा आपल्याकडे खेचून घेणं हा सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर असू शकतो, म्हणूनच हा विचार सुरू असावा.
नक्कीच ज्या पद्धतीने मनसेकडे जो वोट बँक आहे तो जास्ती करून मराठी वोट बँक आहे आणि मराठी वोट बँकची खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये विभागणी होऊ शकते अशी एक सूत्रांची माहिती आहे. कारण की ज्या पद्धतीने शिवसेना होती, ही शिवसेना मराठ्यांची मानली जात होती आणि मराठी मतं ही शिवसेनेकडे होती, मात्र शिवसेनेमध्ये देखील आता फूट पडलेली आणि शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत आणि त्यामुळे ही शिवसेनेची मतं याचं देखील विभाजन टाळून आणि एक ठाकरे शैली आहे ती Raj ठाकरेंकडे आहे आणि त्यामुळेच.
नक्कीच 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 नक्कीच. हे सगळेच मुद्दे गणेश खरं तर खूप महत्त्वाचे आहेत. अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहूच, लक्ष असेल पत्रकार परिषदेकडे. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.